हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक, मस्त, मजेत आणि हेल्दी असाल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की किचनमध्ये आपण हार्डवर्कऐवजी थोडंसं स्मार्ट वर्क वापरलं तर आपलं नक्कीच फायदा होईल. आपल्या खूप जास्त गोष्टी ह्या टाकाऊपासून टिकाऊ आपण बनवू शकतो किंवा आपल्या खूप जास्त मेहनत पण वाचणार आहे आणि आपले जास्तीचे पैसे देखील वाचणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. आणि हां, तुमच्याकडे जर अजून इंटरेस्टिंग काही काही टिप्स असेल तर ते देखील माझ्या शेअर करा कमेंटद्वारे, त्यामुळे बाकीच्यांना पण फायदा होईल आणि मला पण फायदा होईल. चला मग सुरुवात करूया.
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायला आपण सगळ्याच लेडीज खूपच फास्ट असतो. बघा आता अशा प्रकारचा प्लास्टिकचा पेपर सगळ्याच घरी असतो, पण जर का तुम्हाला एकाच ह्याच्यामध्ये दोन वस्तू ठेवायच्या आहेत तर पण त्या कशा ठेवू शकता, सगळे मिक्स होतील.
प्लास्टिक
मग त्यासाठी काय करायचं ना, गॅस हा पहिल्यांदा ऑन करायचा. चाकू आपल्याकडं जनरली असतो सगळ्यांकडे, तर चाकू गरम करायचा. चाकूने आपल्याला तिथे कापायचं आहे. बघा आता चाकू इथे गरम केला आहे, गॅस मी ऑफ केला आहे. आता जे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम तुम्हाला तसंच करायचं आहे. या प्रकारे तुम्ही जर कागद तर तुटणारच आहे, पण त्यासोबत हा चिकटणारसुद्धा आहे.
हा केलं
तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुमचा नाही चिकटला, कुठे कुठे थोडासा राहतो, तर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. सेम तसंच तुम्हाला करायचं आहे. बघा इथे छान असा कागद तुटले आहे, म्हणजे एकदम इझी असं निघतो. आता मी वरून पण थोडंसं कापून घेतलं आहे आणि साईडला थोडंसं जर राहिलं असेल ना तुमच्याकडे, तर परत आपल्याला चाकू गरम करायचा आहे आणि गरम चाकूने जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सेम तसं तुम्हाला करायचं आहे. यामुळे एक असा छोटासा आपला बॅग तयार होईल किंवा छोटीशी तुम्ही त्यामध्ये काही पण टाकू शकता, धान्य वगैरे. त्यामुळे म्हणजे ते अजिबात मिक्स वगैरे होणार नाही. जर का तुम्ही डाळे वगैरे तुम्हाला जर एकत्र ठेवायचे असेल तर एकाच पिशवीपासून तुम्ही आता दोन पिशव्या तयार करू शकतात.
दोन
बघा आता यामध्ये तुम्हाला मी डाळ ठेवून दाखवते, म्हणजे एकदम निघणार नाही आहे, काय नाही आहे, एकदम छान असं आपलं इथे बॅग तयार आहे आणि एकदम टाकाऊपासून टिकावी. जर तुम्ही त्यामध्ये एकच ठेवले असते तर मग दुसरी बॅग तुम्हाला शोधावं लागली असते. इथे दोन तयार झाले आहेत. बघा जनरली असे डबे तुमच्याकडे असतीलच आणि ते आपण महिन्याचा किराणा भरला की ते मग फुल भरतात, फुल असे भरतात, त्यामध्ये असा चमचा हा जात नाही, जनरली जातच नाही कोणत्या ह्याच्यात असा फुल चमचा. जर का तुम्ही हा चमचा उलटा करून टाकला, त्यामध्ये ठेवला तर चमचा लगेचच आपल्या खाली जाणार आहे आणि यूज करायचा असेल तेव्हा तुम्ही तो चमचा काढायचा, तुमचं ते घ्यायचा आणि चमचा असाच ठेवायचा.
जे काय असेल
जोपर्यंत ते थोडंसं खाली जात नाही तोपर्यंत तुम्ही असं नक्की ट्राय करा. खूप छान असा उपाय आहे हे. बघा आता साखर आपण मंथली साखर कशी भरतो, म्हणजे खूप जास्त ते फुल भरतो आपण, मग त्यामध्ये तर चमचा अजिबातच जात नाही, कारण पिठामध्ये वगैरे ते जातो, पण अशामध्ये चमचा अजिबात जात नाही. तर का तुम्ही अशामध्ये पण उलटा चमचा टाकला लगेचच खाली जाणार आहे.
तर तो
बघा असा सरळ चमचा टाकला तर तो अजिबात खाली जात नाही, पण का जर का तुम्ही उलटा करून चमचा टाकला तर बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला समक्ष लाईव्ह मी दाखवत आहे की लगेचच चमचा खाली जातो.
नाहीतर
चमचा आपल्याला इकडे तिकडे ठेवावा लागतो, परत यूज करायच्या वेळेस घ्यावा लागतो. त्यामुळे तुम्ही जर असं ही ट्रिक वापरली तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
फायदा
जर का ही ट्रिक आवडली तर एक लाईक नक्की करा. चला आता तिसरी ट्रिक तुम्हाला सांगते.
जनरली आपल्याकडे बघा चाकू वगैरे भरपूर असतात, पण चाकूला धार नसतीये, असे चाकू खूप असतात.
आणि
धार करायला आपल्याला मार्केटमध्ये जावं लागतं, पण मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर खूप असे पैसे घेतात. तर घरच्या घरी धार याला कशी लावू शकतो ते तुम्हाला सांगते.
आपल्याकडे
आपल्याकडे असे सिरॅमिकचे कप असतात, जे चिनी मातीचे बोलतात, तर त्या चिनी मातीच्या कपाने आपल्याला अशी धार लावायची आहे. माझ्याकडे समोरच्या बाजूला ते थोडंसं तुटलं आहे माझ्याकडे तो कप, त्यामुळे तिथून आपल्याला धार ही खूप छान प्रकारे निघते तुटल्याच्या साईडने, किंवा तुम्ही खालच्या साईडने जे खालचा असतो ना त्या साईडने पण तुम्ही धार लावू शकतात. पण माझ्या समोरच्या साईडने तुटला आहे ना तिथून मी धार लावत आहे. आता इथून थोडासा कप माझा तुटला आहे, आता तिथूनच आपल्याला असं घर्षण करायचं आहे, तिथून धार लावायची आहे.
बघा
आणि एकदम आपल्या फ्री ऑफ कॉस्ट ही धार लागणार आहे, काही पैसे द्यायची गरज नाही आहे. आणि एवढी छान धार लागते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारच्या किसण्या वगैरे आपल्याकडे असतात, किसण्याला पण धार तुम्ही अशाच प्रकारे लावू शकतात.
अशा
बघा अशा प्रकारचे पण किसण्या आपल्याकडे, मग अशा प्रकारचे पण किसण्या असतात.
किंवा
या दोन्ही पण किसण्यांना आपण सेम पद्धतीने धार लावू शकतो. दोन्ही पण किसण्यांना आता मी तुम्हाला धार लावून दाखवणार आहे. आता तोच सिरॅमिकचा कप परत घ्यायचा आणि खालच्या बाजूने आपल्याला धार लावायची आहे. खालचा जो भाग असतो ना त्याने आपल्याला धार लावायची आहे, म्हणजे आपण जसं किसतो ना तसंच किसायचं आहे, किसायचं आहे तसंच.
कपाला
यामुळे खूप छान अशी धार लागते आणि फ्री ऑफ कॉस्ट.
जनरली
जनरली बघा किसणे यूज करून करून त्याचा धार ही म्हणजे खराब होते, लवकर लवकर ते किसलं नाही जात, पण जर का तुम्ही असं त्याला धार लावली तर लगेचच ते किसलं जातं.
त्यामुळे ही
ट्रिक पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली ही ट्रिक मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला मग नेक्स्ट
ट्रिक आपण पाहूया. बघा आता तूप वगैरे केल्याच्यानंतर भांडे ना बघा हे खूप चिकट होतात, ते निघत नाही, गरम पाण्याशिवाय ते निघतच नाही.
जर का
तुम्ही त्यामध्ये डिशवॉश लिक्विड किंवा डेटॉल टाकलं आणि थोडंसं पाणी टाकायचं वरून आणि ते मिक्सरला छान असं फिरवायचं. तुमचं भांडं हे लगेच 2 मिनिटात साफ होईल, म्हणजे एवढं छान क्लीन होतं.
ते दात ना
दात्र्यांमध्ये वगैरे खूप घाण अडकलेली असते ती पण क्लीन होते. जर का तुम्ही यामध्ये सोडा आणि थोडंसं लिंबू टाकलं ना तर त्याने क्लीन केलं ना, त्याने असं मिक्सरला परत फिरवायचं, एवढं छान त्याने पण क्लीन होतं ना, पूर्ण असं चिकट चिवट आणि तेलकट असा डाग एकदम नव्यासारखं भांडं होतं.
राहत नाही एकदम.
एकदा नक्की ही ट्रिक ट्राय करा.
चला तर मग नेक्स्ट
ट्रिक पाहूया. बघा आता छोटंसं आपली बॉटल वगैरे असते, आता ही एक्झाम्पलसाठी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये जर आपल्याला तेल टाकायचं असेल तर तेल आपलं खाली सांडतं. आता बघा मी इथं तुम्हाला पाणी टाकून दाखवते, किंवा पाणी पण टाकायचं असेल तर ते खाली जातं. तर त्यासाठी एक ट्रिक तुम्हाला सांगते. अशा प्रकारचं कॅरी बॅग तुम्हाला घ्यायची आहे, त्याला असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खालच्या बाजूने कापायचं आहे आणि वरच्या बाजूने कापायचं आहे.
प्लास्टिक
आता हे तुमचं ॲज अ नरसाळं, आता मराठीमध्ये नरसाळंच बोलतात त्याला, तसं म्हणून काम करेल. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम तसंच लावायचं आहे आणि ते त्यामध्ये तुम्हाला लावायचं आहे. आणि मोठ्या मोठ्या बॉटलला पण तुम्ही लावू शकता. बघा मोठ्या बॉटलचे काय काय समोरचे जे टोपण असतात ना ते छोटे असतात आणि खाली बॉटल तर मोठी असते, तशा प्रकारे पण तुम्ही त्याला लावू शकतात. बघा इथं छान असं लगेचच पाणी खाली गेलं ना, अजिबात कुठेही सांडलेलं नाही आहे.
बघा
अशा प्रकारचे जे मोठ्या बॉटल असतात त्याच्या समोरचे जे टोपण असतं ना ते तर छोटं असतं, पण खाली बॉटल ही मोठी आहे, त्यामुळे या बॉटलला पण तुम्ही असंच ते जे आपण बनवलं आहे प्लास्टिकचं ते लावा आणि त्यामधून पाणी टाका.
नक्की ही ट्रिक ट्राय करा. जर का आवडली तर एक लाईक नक्की करा. बघा नेक्स्ट ट्रिक आपण पाहूया. आपल्याकडे लायटर असतात पण ते ओले झालेले असतात. ओले झाल्याच्या नंतर ते लागत नाही, मग त्यासाठी ते उन्हामध्ये ठेवा किंवा मग आपलं गॅसवरचं काम झाल्याच्यानंतर गॅस थोडंसं बर्नरचे गरम असतात त्यावरती हे तुम्ही लायटर ठेवा, लगेचच त्यामधलं सगळं पाणी हे सुकून जाईल आणि आपला लायटर हा छान असं चालायला लागेल.
किंवा लगेचच बघा
चहा वगैरे झाल्याच्या नंतर आपली चहापत्ती त्याचं काय करायचं, आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो, पण ती झाडांसाठी पण खूप चांगली असते. तुम्हाला मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि या चहापत्तीचा तुम्ही ॲज अ क्लिनिंग म्हणून पण वापर करू शकता.
चहा
बघा आता बेसिंग वगैरे खूप पांढरं खराब झालेलं असते, पण त्याला जर तुम्ही अशा प्रकारे घासलं चहापत्तीचा यूज करून तर एवढं छान असं नव्यासारखं आपलं बेसिंग तयार होणार आहे, निघणार आहे ना. ते तुम्ही ना बघा आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम तुम्हाला करायचं आहे. एवढं छान असं आपलं बेस आहे ना की बासच एकदम नव्यासारखं आपलं बेसिंग दिसत आहे.
निघला
तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे, अजिबात स्क्रिप्ट व्हिडिओ केला नाही आहे. बघा किती छान असं.
निघला आहे बेसिंग.
जर का व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. चला नेक्स्ट ट्रिक आपण पाहूया.
नेक्स्ट
बघा डाळ तांदूळ धुतल्याच्या नंतर हे पाणी राहतं, हे झाडांसाठी खूप चांगलं असतं, याने झाडं खूप जास्त ग्रो होतात. हे पाणी साईडला काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्या सगळ्या झाडांना हे टाकायचं आहे.
आपल्याला
खूप छान असे आपले झाडं ग्रो होतात, एकदा नक्की ट्राय करा. तर आपलं दूध वगैरे तापायला ठेवल्याच्या नंतर बघा ते खाली जातं, असं उतू जातं. तर त्यासाठी ना काय करायचं आहे, मध्ये आपल्याला वाटी टाकायची आहे किंवा वरची पळी वगैरे ठेवायची आहे, यामुळे आपलं दूध उतू जाणार नाही.
त्याच्या आत स्टील.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.